नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7786 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2107 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 21,471 क्विंटलचे तर किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 3600 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1100 क्विंटलची किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3300 रुपये व सर्वसाधारण दर होता 3100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 13 क्विंटलची किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1000 क्विंटलची किमान दर होता 2700 रुपये, कमाल दर होता 3300 रुपये व सर्वसाधारण दर होता 3150 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9000 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9500 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3300 रुपये व सर्वसाधारण दर होता 3050 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 19,700 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 3503 रुपये व सर्वसाधारण दर होता 3050 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.